हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
आज गुरुवार आहे ना?
हो, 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 बोला.
मग तुम्ही व्हिडिओ पाठवलेला बघितला का?
नाही, एवढा काय नाही बघितलं बहुतेक.
नाही काय? तर ते माझ्याकडे गुरुवारी साधारण बरं 30 म्हणजे साधारण
हं, हं. हं.
28 जुलैच्या दरम्यान चोरी झालेली होती.
हं, हं, हं.
हो, 28 जुलै 2025ला.
अरे, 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 अरे! आत्ताच?
हा, आताच. आणि मग ते चोरीचा कसा छडा लावला
हां.
ते, आणि छडा स्वामी.
स्वामी.
आणि कसं आहे, तुम्हाला मी इथं एक ती स्वामींची फोटोची हे पाठवलेलं होतं ना, फोटो स्वामींचा फोटोची हे पाठवलेलं होतं ना चित्र, पिक्चर.
हां, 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 हां.
तसंच पिक्चर मी वांगणीला घर भाड्यानं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लावलेला आहे.
अच्छा, अच्छा. हां.
तर त्याचा अनुभव मला शेअर करायचा होता, करू का?
ओह! हो, करा ना ताई.
हा, तर ते खास एवढ्यासाठी मी ठेवलेला होता की गुरुवारी मला शेअर करायचा होता.
हां, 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 हां.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी वंदन करून मी माझा अनुभव शेअर करणार आहे.
हां. हां, हां.
तर तुम्हाला माहीतच आहे की माझं घर बदलापूरला आहे, ईस्टला.
बरोबर. हं.
हा, 1 BHK terrace flat आहे आणि खाली गाळा पण आहे. पण त्याला आता 25 वर्ष झाली, म्हणून तो रिकन्स्ट्रक्शनला गेलेला आहे आता.
अच्छा. हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग तोपर्यंत आम्ही काय करणार, मग मुंबईला जाण्या येण्यासाठी आपल्याला घर पाहिजे.
बरोबर.
म्हणून मग आमचा बिल्डर जो होता त्याने सांगितलं की वांगणी स्टेशन पासून थोडं लांब
हां. हां.
घर आहे, तर साधारण 4 किलोमीटर अंतरावर तो ते तिथं तुम्ही तोपर्यंत तुमचं सामान ठेवू शकता म्हणून.
हां. हां, हां, हां.
आणि मग त्या मानानं मी ते भाड्यानं घेतलं.
हं, हं, हं.
आणि ते भाड्यानं म्हणजे कसं आहे, खालच्या फ्लोअरमध्ये आहे आणि तो फ्लॅट आहे तो 3 BHK flat आहे.
अच्छा. ओह! हां, हां.
मोठा आहे फ्लॅट. आणि तो फ्लॅट आहे म्हणजे जवळ कामानिमित्त ज्यावेळी मला मुंबईला यावं लागतं त्यावेळी मग हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा मी त्या फ्लॅटमध्ये राहणं पसंत करते, भाड्यानं घेतलेलं.
हां, हां. अगदी बरोबर. हो. हां, हां.
आणि मग ते साधारण 1-1.5 वर्ष झालं तो फ्लॅट मी भाड्यानं घेतलाय आता.
हां, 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 हां.
तर आत्ता कसं झालेलं, तर मध्ये माझे काय काय वेळा मी माझे पती दोन्ही जातो तिथं.
हं. हां, हां.
वांगणी स्टेशन आहे त्याच्यापासून जवळजवळ 4 किलोमीटर आतमध्ये आहे ते.
अरे बापरे!
हा, तर पण कसं आहे, मला काय तिथं नुसतं माझं सामानच ठेवायला पाहिजे ना.
बरोबर आहे. हो, हो.
आणि कधी आलं गेलं तर फक्त राहण्यासाठी पाहिजे.
बरोबर.
आणि गोंधळ गडबड नको म्हणून मग ते मला फ्लॅट पसंत पडला आणि तो मी घेतला.
हं. हां, हां, हां.
भाड्यानं घेतला, सॉरी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर मग काय झालं, तर साधारण तिथं त्या बिल्डरनं नेपाळी नवरा बायको ठेवलेलं होतं.
हां.
त्याचं त्या नेपाळ्याचं नाव काय रे नाव त्याचं, ऐश बहादूर होतं.
हां, हां.
आणि ते तिचं तिचं नाव जानकी आहे.
अच्छा. हां.
आणि त्यांना साधारण 10 वर्षाची, 10 वर्षाचं 12 वर्षाची दोन मुलं, चुनचुनीत मुलं आहेत.
अच्छा. हां.
हा, मग ते तिथल्या इंग्लिश स्कूलमध्ये वगैरे जात आहेत ते बदलापूरच्या.
हां, हां.
आणि ही दोघं जण हे बिल्डिंगचं आमच्या, म्हणजे जी वांगणीची बिल्डिंग आहे त्याची देखरेख वगैरे करतात आणि आजूबाजूचे साफसफाई वगैरे करतात कामं.
हां. हं. हां, हां, हां.
तर मागच्या जुलै महिन्या, ऑगस्ट महिन्याच्या दरम्यान माझे पती गेलेले होते मुंबईला काही कामानिमित्त.
हां, हां.
आणि कामानिमित्त गेलेले होते.
हां.
आणि कामानिमित्त गेलेले होते, 4-5 दिवस तिथं राहिले.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर वापस ते मुंबई हे कोल्हापूरला आले ते.
हां, हां.
आणि आल्यावर लगेच 2 दिवसांनी आम्हाला तिथले बिल्डिंगचे जे रखवालदार, रखवालदार नाही आहे, म्हणजे पूर्वीची ती त्यांची जी जागा होती,
हां. हां. हं, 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 हं. हां.
त्यांचं आडनाव काय? हा, त्यांचं आडनाव भुते आहे. तर पूर्वीचे ते त्यांचं आडनाव आपण कन्सिडर करू भुते वगैरे काहीतरी आहे.
हां, हां.
तर त्यांचा मला फोन आला.
हां, हां, हां. हां.
त्यांनी मला एक व्हिडिओ पाठवून दिला.
अरे बापरे! हं.
आणि ते व्हिडिओ पाठवून दिला, तर तो व्हिडिओ बघितल्यावर मी मटकन खाली बसले.
हां. अगो बाई!
कारण कारण ताई, मी तुम्हाला तो माझ्या व्हॉट्सअपवर स्वामी ओमवर पाठवलाय बघा तो व्हिडिओ.
अच्छा. हां, हां.
तुम्ही तो व्हिडिओ ओपन करून बघा. तर त्याच्यामध्ये म्हणजे काय, तर आमचं जे
हं.
हां.
बेडरूम आहे त्याच्यामधले सगळे जे कपडे आहेत ते अस्ताव्यस्त केलेले होते.
अय्या!
आणि परत तिजोरी आहे त्यातले कपडे सुद्धा काढून असे टाकलेले होते.
अरे बापरे!
आणि इकडं तिकडं सामान वगैरे संबंध त्याच्यामध्ये अस्ताव्यस्त केलेलं होतं.
हां.
मग अशा वेळी आणि त्यांनी काय केलेलं होतं की त्यांनी बघितलं की याची दरवाज्याची कडी उघडलेली होती ती.
हं. हां, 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 हां.
मग त्यांनी काय केलं, आम्हाला पहिल्यांदा सांगितलं की त्यांनी व्हिडिओ काढून पाठवला आम्हाला.
हां, हां.
आणि आम्हाला माझ्या पतींना त्यांनी फोन केला की असा असा व्हिडिओ तुमच्या घरामध्ये कोणीतरी चोरी वगैरे केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ आम्ही काढून पाठवलाय तुम्हाला.
हां. हां, हां.
आणि ते बघितल्यावर मी मटकन खालीच बसले बघितल्यावर तो व्हिडिओ. कारण तसंही कसं आहे ताई, ऑलरेडी हे पहिल्यांदा मी माझ्या घरी चोरी झालेले होते फ्लॅटमध्ये बदलापूरच्या, त्याचं मी गोष्ट शेअर केलेली होती, ते सापडले नाहीत म्हणून.
हं. हां. बरोबर, बरोबर.
मागच्या वेळी माझ्या त्या याच्यामध्ये अनुभवामध्ये मी शेअर केलेलं होतं.
हां, हां.
आता वांगणीच्या घरामध्ये दुसरी चोरी झाली.
बापरे!
मग ते झाल्यावर आम्ही दोघंही म्हणजे टेन्शनमध्ये आलो की बाबा असं कसं काय, कारण वांगणीमध्ये हा प्रकार आणि याच्यामध्ये वॉचमॅन असताना कशी काय चोरी होऊ शकते.
हो, हो, हो. हो ना.
हा, तर मग ते व्हिडिओ बघितला मी.
हं.
तर आम्ही दोघंही कोल्हापूरमध्ये होते आणि त्यामध्ये मी डायरेक्टली मुंबईला वांगणीला जाऊ शकत नव्हते, कारण मुलांच्या परीक्षा चालू होत्या माझ्या कॉलेजमध्ये.
बरोबर.
मग तेवढ्यात माझ्या पतींना काहीतरी आठवलं.
हां.
त्यांनी मला सांगितलं की अगं मी तिथं ज्यावेळी मुंबईला गेलेलो होतो त्यावेळी मी झोपलो असताना ही दोन मुलं जी आहेत नेपाळ्यांची ती माझ्याकडं आली आणि ती नेहमी म्हणायची की अंकल अंकल हम आपका ये काम कर देते, हम आपका वो काम कर देते, असं म्हणायची ती.
हं, हं. हं. हां. हां. अच्छा.
हमें पैसे दे दीजिए, हम आपके काम करते हैं.
हां.
आणि मग त्यांना आम्ही एक 10-5 रुपये द्यायचं काम केलेले त्यांच्यासाठी. तुम्हाला माहित आहे की वांगणी गावामध्ये ना आमचं जे घर आहे ते खूप लांब आहे थोडंसं, मग ते जेवण वगैरे आणून द्यायची.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग त्यांनी नंतर दुसरं त्यांना काहीतरी आठवल्यासारखं झालं, तर त्यांनी सांगितलं की झोपलं असताना त्यांच्या पाकिटमधून 2000 रुपये गायब झालेले होते.
हं. अय्या!
मग असं त्यांनी मला सांगितल्यावर मला पहिल्यांदा माझ्या समोर स्वामी समर्थांचं फोटो आहे.
हं. हां, हां.
स्वामी समर्थांना म्हटलं, माऊली
हां.
हा प्रॉब्लेम आहे की माझ्या घरामध्ये चोरी झालेली आहे आणि हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करा.
हां, हां, हां. हां, बरोबर.
हा, आणि ऑलमोस्ट त्यावेळी गुरुवार होता.
हां.
मग ते आता माझ्या कोल्हापूरच्या घरामध्ये तो कलर फोटो आहे
हं, हं, हं.
आणि वांगणीच्या घरामध्ये जो उत्तर दिशेला मी लावलेला आहे तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे.
हं. हां, हां, हां.
आणि दरवेळी मी येताना सांगते स्वामींना, स्वामी मी आता निघाली आहे कोल्हापूरला, पण माझ्या घराची तुम्ही काळजी घ्या म्हणून.
हां. बरोबर.
म्हणजे थोडक्यात स्वामींना मी कामाला लावते ना, मी निघाली आहे पण तुम्ही या माऊली बघा ते.
हो. हां.
असं मी मग असं हे झाल्यावर मग आता मी विचार केला की आता काहीतरी करूया आपण.
हां.
मी डायरेक्ट याला फोन केला, बिल्डर जो आमचा होता, त्याचं नाव रवी गॅग्यू म्हणून होता आहे, त्याला फोन केला की म्हटलं बाबा असं, त्याला व्हिडिओ पाठवला मी आणि त्याला सांगितलं की असं असं हे झालेलं आहे, सगळे कपडे अस्ताव्यस्त आहेत
हां. अच्छा. हां, हां. हां, हां. हं, हं. हं. हां, हां, हां.
आणि तूही देखले म्हटलं आमच्याकडं हे झालेलं आहे.
हं, हं.
आणि हे पण सांगितलं की माझ्या पतींच्या याच्यामधले त्या दोन्ही नेपाळी मुलं असताना तरी 2000 रुपये कमी झालेले आहेत म्हणून.
हं. हां, हां, हां.
मग ते त्याला राग आला, बिल्डरला राग आला. तो ते म्हणाले ऐसा जर उधर मैंने वॉचमैन को रखा है नेपाली को, उसकी वाइफ, लेकिन उधर ऐसा कोई चोरी होने लगा तो मेरा बिल्डिंग खरीदने कौन आएगा ना, असं म्हणायला लागला.
हां. बरोबर. हां.
मग त्यानं काय केला, त्यानं तिथला जो हे होता याचा वांगणी गावचा हे पोलीस पोलीस हवालदार वगैरे, पोलीस पाटील, त्याला फोन केला की असं असं मॅडम के घर में चोरी हो गई है, देख ले म्हणून.
हं. माणूस कोणी असेल तिथला. हं. पोलीस पाटील. <coughs> हां.
तर आणि त्याला त्याचा मला फोन आला की मॅडम मैंने पोलीस पाटील को फोन किया है, वो सब देख लेगा, अभी आप काय चिंता मत करो, आप अपने काम पे जाओ.
हं. हां, हां.
असं मला त्या रवी गॅजूचा फोन आला.
हां, हां, हां.
आणि ताई मी दिवसभर मी विसरून गेले की माझ्या कामाच्या रामरट्ट्यामध्ये विसरून गेले की माझ्या घरी चोरी झाली आहे म्हणून.
हो. खरंय, खरंय. हां.
मग संध्याकाळी त्या रवी गॅजूचा फोन आला माझ्या मोबाईलवर की मॅडम आपको पता है क्या क्या तो वो जो नेपाळी लड़के हैं दोनों, आता त्यांचे आई वडील जे होते दिवसभर दोघे कामाला जायचे, टॉयलेट साफ करायला किंवा कचरा वगैरे टाकण्यासाठी.
हां, हां. अच्छा. हां. हो, हो.
तर त्या या मुलांना काय झालं, तिथं मोकळं रानच मिळालं ना सगळीकडं. मग त्यांच्या त्या मुलांच्या अगेन्स्ट
हो.
हं.
तिथं जे भाडेकरू म्हणजे बिल्डिंगमध्ये जी माणसं होती
हां, हां, हां.
त्यांचं ते त्रासलेले होते, कारण ही मुलं त्यांची काय काय गोष्टी चोरायचे.
वस्तू हां.
म्हणजे काय असेल पैसे चोरे.
म्हणजे त्या आई-वडिलांना माहितीच नाही.
आई माहितीच, त्या आई वडील ते हे जायचे दिवसभर आणि ही मुलं हे उपद्व्याप करत बसायचे ना.
अय्या! बघा.
कपडे चोरायचे, हे चोरायचे वगैरे आणि पैसे वगैरे चोरायचे.
अय्या!
आणि त्याच्यामध्ये काय करायची, यांना सवय लागलेली होती की चायनीज खायचं, नॉनव्हेज.
हां.
ती सवय लागलेली होती बरं.
हां.
त्यांची वय, त्या मुलांची पण वय काय जादा नव्हती हो, 10 आणि 12 वर्षाची हे ना.
हां. तरी एवढे आगाऊ हां?
हा, एवढे आगाऊ. मग त्या पोलीस पाटलानं त्या मुलांना दम दिला.
हां. हं. हां.
तर त्या मुलांना दम दिला की आप पहले ही आपने अंकल के 2000 रुपए चोरी किए हुए हैं, तो बाद में आप ये किसने किया अंदर घुस के, ये सब तलाश किसने किया, कपडे सब इधर उधर कैसे फेके उन्होंने.
हं, हं. हं, हं, हं. हं.
तर ते पहिल्यांदा नाही म्हणत होती, पण नंतर तो मोठा मुलगा होता त्यानं सांगितलं की अंकल सो गए थे, तर त्यांच्या पाकिटातले पैसे 2000 रुपये आम्ही काढून घेतले.
हं, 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 हं. हं. हं, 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 हं. अच्छा, कबूल केलं त्यांनी.
हा, कबूल केलं. आणि त्यानंतर माझे पती याला आले कोल्हापूरला.
हं. हां.
त्याच्यानंतर त्याला लालूच लागली पैशाची. मग ते आम्ही सगळीकडून कुलूप वगैरे घातलेलं होतं.
हां. हं. बरोबर.
तर त्या छोट्या मुलाला काय वरती, मोठ्या मुलाला वरती चढता यायचं नाही. तर त्यानं काय केलं, त्या आपल्या खांद्यावर घेऊन त्या छोट्या मुलाला आपल्या भावाला वरती चढवलं.
हां, हां. हां. खूप. ओह!
आणि ते शटर असतं ना ते जरा ओपन केलं, क्रॅक, आणि त्याच्यातून त्याला आतमध्ये पाठवलं.
हां. अय्या! बापरे!
आणि ते हे करून ते सगळं त्याला काय वाटलं, ती कॉट बेडरूम मध्ये पहिल्यांदा आला तो, तर त्या खाली कपडे वगैरे ठेवलेले, त्याला वाटलं पैसे ठेवलेले असेल.
हां, हां. हां, हां.
मग तिथं सगळे कपडे त्यानं विस्कटले.
अय्या!
त्याला काय, कारण आम्ही माहित होतं की आम्ही तिथं पैसे काय ठेवलेच नव्हते.
हां.
त्याच्यानंतर तो मुलगा दुसरीकडं हॉलमध्ये आला, तर तिथं तिजोरी होती.
हं. अच्छा.
तर तो तिजोरीमध्ये त्यानं उलगडली आणि उघडली आणि त्यातले सगळे एक एक कप्पा त्याने काढून फेकून दिला.
हं. अय्या!
पण तिथं त्याला काय पैसे मिळाले नाही.
बरोबर.
मग पैसे मिळाले नाही म्हटलं तसंच ठेवून त्यानं लगेच बाहेर आला तो.
हं. हं, हं, हं.
तोपर्यंत हे जे होते बिल्डिंग ज्यांच्या याच्यावर बांधलेली होते, त्यांचं आडनाव पिसे, विसे, विसे का?
विषय त्यांचे त्यांनी बघितलं हे सगळ्या गोष्टी ओपन आहे.
हं.
लगेच माझ्या पतीनं हे केला, फोन केला.
आई गं! हां.
मग ते पोलीस पाटलानं, त्याचं वय कमी होतं, पोलीस कॉन्स्टेबल आले तिथं आणि त्या मुलांना दाब दिला.
हं. अच्छा. हं.
ते मुलं लगेच कबूल झाली की आम्ही हे, तर त्यांना सांग, तर लगेच तो नेपाळी म्हणत होता की हम इधर के छोड के जाएंगे वगैरे.
हं, हं. हं.
पण ते जरी छोड के जाएंगे वगैरे, पण तरी मुलांना लालूच लागलेली काय कमी होणार नाही ना.
हं, हं. कमी होणार नाही, बरोबर. आणि हे नेपाळी लोकं ना हल्ली फार चोऱ्या करतायत हां ताई.
मग त्यांनी हो, आणि ताई कसं झालं, त्यांनी हे केल्यावर मग त्यांनी सांगितलं की तुम्हारे बच्चों को इधरच रहने के, त्यांना जो गाळा दिलेला आहे त्याच्यामध्येच बसून राहायचा, अभ्यास करायचा वगैरे.
हं.
आणि त्यांनी सांगितलं, त्यांना तंबी दिली की तुम दोनों बाहर दिखे और किसी कंप्लेन आ गया तो हम तुम्हें लॉकअप में डाल देंगे.
हां, हां. हं. हां.
असं त्या पोलीस कॉन्स्टेबलने त्यांना दोन्ही मुलांना तंबी दिली.
हां. हां, हां, हां.
आणि तेव्हापासून म्हणजे आतापर्यंत माझे पती गेलेले, ती मुलं त्यांच्या तिथंच हे होती, बसलेली वगैरे होती. पण तेव्हापासून ती मुलं शांत झाली.
हां, हां, हां. बरं झालं.
आणि ताई कसे हे जे सगळं छडा लावणं वगैरे हे सगळं गुरुवारी घडलं हो.
अरे वाह! म्हणजे स्वामींचीच कृपा.
आणि या बाबतीत स्वामींनी हे जे माझ्या घरी चोरी झालेली होती त्याचा छडा लावला ना.
हो.
आणि ही सगळी गोष्ट झाली ही गुरुवारी झाली.
वाह!
आणि माऊलीनं
पण म्हणजे पुढचे मोठे गुन्हेगार होणारे ते आता कंट्रोलमध्ये आले ना, नाहीतर ते एकदम पट्टीचे गुन्हेगार झाले असते.
हा हो, पट्टीचे गुन्हेगार झालेले असते ना. आणि कसं आहे, माझ्या पतींना मी म्हटलं आता जर ती मुलं असं हे करतात तर तुम्ही त्यांना ज्यादा जवळ करू नका.
हां.
म्हटले कुठल्या लेवल पर्यंत जातील ते काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
मग त्यांना
पण त्यांच्या वडिलांनी पण त्यांना दाबायला हवं होतं त्यावेळेला.
हा दाबलं की त्यांनी दाबलं.
अच्छा.
आणि कसं आहे, ही लोक दाबलं त्यांना, पण ते आता ते कंट्रोलमध्ये आलेली आहेत मुलं.
अच्छा, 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 अच्छा.
मग त्यामुळं पण म्हणजे आम्ही थोडीशी दुरी राखली. आता त्या मुलांना आम्ही बिलकुल हे करत नाही, करत नाही आहे ना की हे असं केल्यावर.
बरोबर, बरोबर.
पण हा अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचा होता ताई.
नाही, नाही. खूप छान.
आणि मग त्याच्यासाठी मी व्हिडिओ पण बघा तुम्ही याच्यानंतर व्हिडिओ, कारण तो थोडासा स्लो झालेला आहे, पण आहे त्याच्यामध्ये सगळं ते उचका पाचकी केलेली कपड्यांचे वगैरे सगळं दाखवलेलं आहे.
हां. नक्की. अरे बापरे!
त्या पीसीने मला पाठवलेला तोच व्हिडिओ मी तुम्हाला फॉरवर्ड केलेला आहे ताई.
हो, हो, हो. मी नक्की शेअर करते हां ताई.
आणि ताई आज गुरुवार आहे.
आज पण गुरुवारच आहे बरोबर.
हा, आणि हा शेअर मला गुरुवारीच करायचा होता, म्हणून खास मी तुम्हाला सकाळी मेसेज टाकलेला मी की मला आज मला शेअर करायचा आहे अनुभव.
अरे वाह! हो ना? <chuckles> हां, हां.
ते काय होतं, मी शाळेत सध्या नेत नाही ना फोन वगैरे असं काही.
तर
कारण शाळेतलीच कामं एवढी आहेत ना, त्यामुळे मग हा फोन शक्यतो घरी असतो.
हा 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 हा.
हं. मी बघते.
आणि ताई तर माऊली इतके अनुभव देतात की कुठे ठेवून कुठे नाही असं होऊन जातं ताई.
खरंय, खरंय, खरंय. खरंच, खरंच ताई.
आणि आजच गुरुवारी श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी.